संघटनाने आंबेडकर चळवळ चालवलेली आहे. मी त्या कुणाला नावं ठेवत नाही. त्यांनी बाबासाहेब आंबेडकर जिवंत ठेवण्याचं काम केलं, त्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो, त्या संघटनांचा आभार व्यक्त करतो. पण तो आंबेडकर जिवंत ठेवत असताना, ती चळवळ जिवंत ठेवत असताना, ती चळवळीसाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या ज्यावेळी अन्याय झाला त्यावेळी कुठलाच पक्ष, कुठली संघटना रस्त्यावरती आली नाही. तर त्या अन्यायग्रस्त पीडितांना वाचवण्यासाठी, न्याय देण्यासाठी आणि त्या मनुवाद्यांना घाम फोडण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये या ठिकाणी या पॅन्थरचा जन्म झाला आणि त्या मनुवाद्यांचा कर्दन काळाचा जन्म झाला. मित्रो, आज आपल्याला दीपकभाई केदारांचे हात बळकट करावे लागणार आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो की फक्त दीपकभाई केदारांनी एखादी पोस्ट केली आणि त्याच्यावरती आपण कमेंट केली म्हणजे झालं नाही. त्याच्यामुळे दीपकभाईंना थोडस सामर्थ्य मिळेल, धैर्य मिळेल. पण या ठिकाणी या पश्चिम महाराष्ट्रामध्ये या 2024च्या निवडणुकीनंतर या आंबेडकरी समाजाला टार्गेट करण्याचं खूप मोठं षडयंत्र आहे. कारण त्यांना माहिती आहे की हा समाज जर एकत्र झाला, हे पॅन्थर जर एकत्र झाले.